नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा, इथं तुम्हाला मी दाखवत आहे. तत्पूर्वी मी भाकरी केलेल्या आहेत. आज काय बेत आहे तुम्हाला सांगणारच आहे. तत्पूर्वी तुम्हाला दाखवत आहे. बघा, मी इथं भाकरी केलेली आहे अशी थोडीशी जाडसर आणि त्याला तूप लावत आहे. माझी आई अशीच करायची बघा, आणि आम्हाला पण द्यायची जेवायला. आमची आई मीठ घालत होती, फक्त मी सो साखर घालणार आहे. मुलं जर भाकरी खात नसल खात नसतील तर त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे. बघा, अशी जाडसर भाकरी करायची, त्याचा पापुद्रा काढून घ्यायचा आणि मस्तपैकी त्याला तूप लावून घ्यायचं छानपैकी असं एक दोन चमचे, आणि त्याच्यात थोडीशी साखर भुरभुरायची आणि त्यांना रोल करून द्यायचा. ते भाकरी खायला आपसुकच शिकतील, परत मागून मागून खातील. माझी मुलं पण खातात बरं का. बघा, मी इथं अशा खरपूस अशा भाकरी करत आहे आणि भाकरी करताना मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, माझ्या भाकरी फार मोठ्या मोठ्या अशा असतात, तवा भरून ताट भरूनच करते मी. आणि तुम्हाला कशा वाटतात माझ्या भाकरी सांगा. आणि अशा फुगून तम असतात आणि पातळ भाकरी करते मी, अशा जाड भाकरी करत नाही. तुम्हालाही आत्ता मी दाखवलेलं आहे त्याची रेसिपी. आज मी ठरवलेलं आहे की रात्रीच्या जेवणामध्ये भाकरीच करायची, चपाती नाही. भाकरी आणि कांदा, नुसतं कांद्याचं कालवण किंवा कांद्याची भाजी माझी आई करते त्याप्रमाणे बघा. आणि खूप सुंदर लागते बरं का. त्याच्यामध्ये काही न टाकता नुसतं कांद्याचं कालवण आणि सपक वरण आणि भात असा माझा आज मेनू आहे. आणि मी तुम्हाला भाकरी थापताना, भाकरी थापल्यानंतर ती फुगली तरच भाकरी खाऊ वाटते, नाहीतर अक्षरशः खाऊ वाटत नाही. बघा, मी तुम्हाला दाखवलेले आहे, चार पाच भाकरी करून घेतलेल्या आहेत. डाळ गरगटत आहे मी आणि डाळ गरगटून घेऊन त्याला मी सपक वरणाची फोडणी देणार आहे. साध्या सिंपल ह्याच्यात देणार आहे. तर मी काय करणार आहे तर पहिल्यांदा पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता याची फोडणी दिलेली आहे बघा. आणि त्यानंतर वरण डाळ गरगटलेली आहे, ती डाळ टाकत आहे. बाकी सिंपल पद्धतीने मी आणि सपक वरण करायचं आहे, त्याच्यामुळं मी काही तिखट वगैरे टाकलं नाही आणि लागेल तेवढं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर बघा मी काय केलेलं आहे तर कांदे चिरून घेतलेले आहेत. फक्त कांदा करणार आहे. कांद्याची भाजी खूप सुंदर लागते. भाजीला जर काही नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा आणि खूप सुंदर अशी भाजी होते. आणि हे संध्याकाळचा व्ह्यू आहे परवा दिवशीचा. आणि हा व्हिडिओ मला एडिट करणं झालं नव्हतं, मी तुमच्यासोबत आज एडिट करत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे आवडतात नक्की कमेंट करून, शेअर करून आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, मी पहिल्यांदा तेल टाकलेलं आहे, जिरे, मोहरी, परत त्यामध्ये काय टाकले बघा, तडतडू दिले छान प्रकारे. आणि काही नाही, कांदे चिरले होते, पाच सातचे कांदे, सात कांदे चिरलेले आहेत मी, छोटे छोटे होते त्यामुळे. आणि मोठा मोठाच कांदा चिरायचा, बारीक नाही चिरायचा. बा आपण नुसतं कांद्याचीच भाजी करणार आहोत त्याच्यामुळे.